Alandi विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची दिनांक 20 नोव्हेंबर रोजी अतिशय शांततेत पार पडली. त्या दिवशी एकूण मतदार पुरुष 1,93,719, यापैकी मतदान झालेले पुरुष आहेत 1,38,144, स्त्रिया 1,82,892, त्यापैकी 1,20,062 आणि इतर 12, त्याच्यापैकी 4, असे एकूण 3,76,623 मतदार होते. त्याच्यापैकी 2,58,210 म्हणजे 68.56% एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अतिशय शांततेत कुठेही कुठल्याही प्रकारची तक्रार न येता निवडणूक उत्साही वातावरणामध्ये पार पडली आहे. उद्या दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सदर मतदानाची मतमोजणी तालुका क्रीडा संकुल राजगुरुनगर या ठिकाणी पार पडणार आहे. त्या मतमोजणीसाठी एकूण 20 EVMचे काउंटिंग करण्यासाठी 20 टेबलची नियुक्ती केलेली आहे आणि पोस्टल आणि ETPBSसाठी 6 टेबल अशा 26 टेबलची त्या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 150 अधिकारी कर्मचारी वेगवेगळे काम करणार आहेत. माननीय निवडणूक निरीक्षक, मायक्रो ऑब्झर्वर्स हे त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उमेदवार, उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी आणि काउंटिंग प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी सर्वांना पासेस दिलेले आहेत. यासाठी सुमारे 200 लोक त्यांनी पूर्ण मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी असतील. पोलिसांचाही चोख बंदोबस्त आहे. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की त्या दिवशी मतमोजणी केंद्रामध्ये कुणीही मोबाईल स्वतःचा घेऊन येऊ नये, त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही आणि त्या पार्किंग आणि वाहतुकीची जी व्यवस्था केलेली आहे ती सार्वजनिकरित्या सर्वांना सांगितली जाईल, त्याचे पालन करावं ही विनंती.
सर, जे पोलिंग एजंट मतमोजणी प्रतिनिधी असणार आहेत त्यांचं
सकाळी 8 वाजता पोस्टल मतदानाची मतमोजणी सुरू करणार आहे आणि त्यानंतर लगेचच अर्ध्या तासात EVMची मतमोजणी सुरू करतो. तरी 8 वाजण्याच्या अगोदर म्हणजे 7:30 नंतर सर्व मतमोजणी प्रतिनिधी असतील त्यांना मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश दिला जाईल.
एका उमेदवाराचे किती प्रतिनिधी असणार आहेत, एंट्री किती?
फेऱ्या किती होणार?
एका उमेदवाराला 26 टेबलवर 26 मतमोजणी प्रतिनिधी त्यांना नेमता येतील आणि आरोच्या टेबलला उमेदवार किंवा उमेदवाराचे निवडणूक प्रतिनिधी किंवा त्यांनी नियुक्त केलेले मतमोजणी प्रतिनिधी या तिघांपैकी एकाला आरोच्या टेबलवर प्रवेश दिला जाईल.
फेऱ्या किती होणार?
एकूण 20 फेऱ्या होतील, 19 पूर्ण फेऱ्या आणि 20वी अंशतः म्हणजे 20 फेऱ्या पूर्ण होतील.
साधारण 9 वाजता पहिला निकाल येईल हाती.
हां, सकाळी 9 वाजेपर्यंत पहिली फेरी पूर्ण होऊन त्यात उमेदवार न्याय मिळाल्याने मतं जाहीर केली जातील.